दिनांक तेरा डिसेंबर दोन हजार चोवीसला पेटबीड पोलीस स्टेशन जिल्हा बीडमध्ये एक फायरिंगची घटना झाली होती त्यामध्ये तेरा राऊंड्स फायर केले गे केले होते फायर ॲम वापर करून त्यामध्ये एकूण सहा आरोपी होते आरोपी अक्षय आठवले आशिष आठवले मनीष क्षीरसागर प्रसाद ओंकार सवाई आणि सनी आठवले हे सहा लोकांची जो गँग होती त्यांनी एकूण एकुन, एकोणीस गुन्हे त्यांनी केले होते ते गुन्ह्याचे प्रकार होते दरोडा जबरी चोरी खुनाच्या प्रतन खंडणी आणि मारपीट आणि बाकी इतर गुन्हे त्याचा प्राथमिक तपास पी आय पेटबीट पोलीस स्टेशनच्या प्रभारीने केला होता नंतरचा तपास पी आय एल सी बीने केला होता तपासाच्या दरम्यान आम्हाला निष्पन्न झाला की हे जो गुन्हेगार आहे ते ऑर्गनाइज्ड क्राईम सिंडिकेट म्हणून ते काम करत आहे त्यामुळे त्याच्या आम्ही एम सी ओ सी ए अंतर्गत त्याचा प्रस्ताव आय जी साहेबांना आय जी छत्रपती संभाजीनगर रेंज साहेबांना आम्ही पाठवले आणि त्याची सँक्शन आम्हाला भेटलेली आहे आता हा गुन्हेमध्ये एम सी ओ सी सेक्शन इन्वोव्ह झालेला आहे आणि त्याच्या तपास आता डी वाय एस पी बीट सिटीकडे वर्ग करण्यात आलेला आहे सर आता जे टोळ्या आणि गँग आहेत याच्यावरती विशेष लक्ष केंद्रित केलं काय कशा पद्धतीने कारवाईला देखील सुरुवात केली का यस जे सिरियस गुन्हे घडतात जिथे ऑर्गनाईज क्राईम सिंडिकेट आम्हाला दिसत आहे त्याच्यामध्ये नक्की आम्ही एम सी ओ सी याचा प्रस्ताव पाठवणार आहे हे आमचा पहिला प्रस्ताव आहे आणि बाकी जे जबरी चोरी दरोडा मर्डर अटेम्प्ट टू मर्डर सारखे गुन्हे जे घडत आहेत त्याच्या गुन्हेगारची पार्श्वभूमी बघून आणि त्यांच्या ऑर्गनाईज क्राईम सिंडिकेट बघून डेफिनेटली आम्ही एम ओ सीचे प्रस्ताव पाठणार जे फरार आरोपी आहेत त्यामध्ये त्यांना कशा पद्धतीने अटकेची कारवाई केली जाणार डेफिनेटली आता तपास वरिष्ठ ऑफिसरकडे आम्ही वर्क करत आहे तर त्यामध्ये आम्ही लवकरात लवकर बाकीच्या फरार आरोपीला आम्ही अटक करणार आहे